नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. दिवसेंदिवस हिरव्या चाऱ्याची समस्या वाढत चालली आहे, पण तुम्ही म्हणाल यात काय नवीन, पण नवीन आहे ते म्हणजे निवडुंग. तुम्ही म्हणाल आता या निवडुंगाचा आणि हिरव्या चाऱ्याचा काय संबंध, पण संबंध आहे. हा जो निवडुंग आहे ना, हा जनावरांना चारा म्हणून आपण देऊ शकतो. आश्चर्य वाटत असेल ना, पण हे खरंय आणि शास्त्रीय प्रयोगांमधून सिद्धही झालंय. कारण निवडुंग अतिशय पौष्टिक असतो आणि तो कोरडवाहू दुष्काळी प्रदेशात चांगल्या प्रकारे तग धरून ठेवतो. अर्थातच निवडुंग एकदम लो मेंटेनन्स क्रॉप आहे, म्हणजे त्याला फार लक्षही द्यावं लागत नाही. असं हे निवडुंग कोणतं पण लावून चालणार नाही, त्याला योग्य वाण योग्य पद्धतीनंच लावावं लागतं. त्यामुळे आज आपण हिरव्या चाऱ्याला पर्याय असलेल्या बेस्ट अशा निवडुंगाची माहिती जाणून घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातल्या बायफ या मध्यवर्ती संशोधन केंद्राने बिनकाटेरी निवडुंगाची लागवड करून त्याचा जनावरांना hirva chara म्हणून वापर करण्याचा प्रयोग करून पाहिला आणि त्यांच्या या प्रयोगाला मोठं यश आलं. कारण बिनकाटेरी निवडुंगामध्ये प्रथिनं, तंतुमय पदार्थ, खनिज जसं calcium, magnesium, sodium, phosphorus, potassium असतात, त्यामुळे ते फार पौष्टिक ठरतं. बिनकाटेरी निवडुंगाची लागवड करून जनावरांना hirva chara म्हणून दिलं म्हणजे काय केलं तर निवडुंगाची पिकलेली पानं कापून त्याचे कोयत्याच्या मदतीने आठ ते दहा बारीक तुकडे करून सुक्या चाऱ्याबरोबर जनावरांना खाऊ घातले. बायफ संस्थेच्या प्रक्षेत्रावर शेळ्या आणि दुभत्या गायींच्या आहारात निवडुंग पानांचा समावेश करून आहार चाचण्या घेण्यात आल्या. या प्रयोगाच्या निष्कर्षानुसार एका शेळीला दिवसाला तीन ते चार किलो आणि एका दुभत्या गायीस सात ते आठ किलोपर्यंत निवडुंगाची पानं इतर चाऱ्यांसोबत खाऊ घालता येतात. या चाऱ्यामुळे जनावरांच्या शरीराला कोणत्याही प्रकारची हानी तर होत नाहीच, उलट त्यांच्या वजनात आणि शरीराच्या पोषणामध्ये वाढ दिसते. निवडुंगामध्ये सुमारे पंच्याऐंशी टक्के पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे उन्हाळी हंगामात चारा म्हणून वापर केला तर जनावरांना पिण्यासाठी लागणाऱ्या एकूण पाण्याची पंचवीस ते तीस टक्के गरज भागते. हिरव्या चाऱ्याच्या टंचाई काळात निवडुंगाची पानं पशुखाद्यात वापरली तर तीस टक्क्यापर्यंत हिरव्या चाऱ्याची गरज भागवू शकतो. एवढंच नाही तर या बिनकाटेरी निवडुंगाचे आणखीही भन्नाट फायदे आहेत. बिनकाटेरी निवडुंग फक्त जनावरं नाही तर माणसंही अन्न म्हणून खाऊ शकतात. त्याच्या पानांपासून वेगवेगळ्या पाककृती बनवल्या जातात, तर फळांपासून सरबतही करता येतं. याशिवाय निवडुंगामध्ये मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड असल्यामुळे त्यापासून आपण जैव इंधनही तयार करू शकतो. हे जैव इंधन तयार करताना जे द्रवरूपातलं अवशेष बाहेर पडतात त्यांचा वापर खत म्हणून करता येतो. या सगळ्यासोबत या बिनकाटेरी निवडुंगाचा विलक्षण फायदा म्हणजे या निवडुंगापासून बायोलेदर बनवता येतं. निवडुंगाच्या पानांवर ठराविक प्रक्रिया करून बायोलेदर तयार करता येतं. याचा वापर बॅग, पर्स, चप्पल, पाकिटं तसंच गाडी कुशन बनवण्यामध्ये करता येतं. एवढे फायदे असणाऱ्या निवडुंगाची लागवड नक्कीच फायदेशीर ठरू शकते, पण कशी करायची याची लागवड तेही समजून घेऊयात. चारा पीक म्हणून बिनकाटेरी निवडुंगाची लागवड करताना काही विशिष्ट जातींची लागवड करावी. यामध्ये बारा सत्तर, बारा एकाहत्तर, बारा ऐंशी आणि तेरा शून्य आठ हे वाण येतात.
त्यात बारा ऐंशी हे वाण बायफ संस्थेच्या शिफारसीनुसार हिरव्या चाऱ्यासाठी सर्वात उत्तम वाण आहे. तसं तर याची लागवड ऑक्टोबर ते मार्च दरम्यान करायची असते. अत्यंत खडकाळ व मुरमाड जमिनीमध्ये देखील लागवड करता येते. जमिनीत दोन फूट रुंद आणि एक फूट उंचीचे गादीवाफे बनवून घ्यावेत. या पिकाची वाढ पानांद्वारे होत असल्यामुळे मातृ झाडावरील पिकलेली किमान एक वर्ष वयाची पानं लागवडीसाठी वापरता येतात. त्यामुळे ती पानं कापून सावलीमध्ये पंधरा दिवसापर्यंत सुकवायची आहेत आणि लागवडीच्या दिवशी पानं बुरशीनाशकामध्ये जसं मेटॅलॅक्सिल आणि मँकोझेम पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात बुडवून घ्यायची आहेत. त्याच्यामुळे पिकांवर मर रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. लागवड करताना दोन लागवडीतील अंतर हे तीन बाय दोन मीटर ठेवायचं आहे. या अंतराने लागवड केली तर एकरी सहाशे सदुसष्ट झाडं आणि लागवड करताना पानाचा सपाट भाग पूर्व पश्चिम दिशेने ठेवून एक तृतीयांश भाग जमिनीखाली राहील याची काळजी घ्यावी. याशिवाय जमिनीची तयारी करताना लागवडीच्या आधी पाच टन चांगलं कुजलेलं शेणखत आणि त्याबरोबर साठ किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश प्रति हेक्टरी द्यायचंय आणि प्रत्येक कापणीनंतर वीस किलो नत्र प्रति हेक्टरी दिलं तर नवीन फुटव्याची वाढ चांगल्या प्रकारे होते. आणि पाण्याच्या बाबतीत पाहायचं म्हटलं तर मुळात त्याला पाणी फारसं कमी लागतं, त्यामुळे लागवडीनंतर दहा दिवसापर्यंत त्याला पाणी द्यायचं नाहीये. त्यानंतर मात्र पंधरा दिवसांनी एक ते दोन लिटर पाणी प्रत्येक झाडाला द्यायचं आहे. पावसाळ्यात झाडांना पाणी सुद्धा द्यायचं नाहीये. शेतात तण आलं तर खुरपणी करायची आहे किंवा ग्लायफोसेट या तणनाशकाची पाच मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणी करायची आहे. साधारणपणे एक वर्षानंतर पिकलेली पानं कापून घ्यायची आहेत. जमिनीलगत असणारं मुख्य पान ठेवून कापणी करायची असते. ताज्या हिरव्या आणि पिकलेल्या पानांचे सुमारे दहा ते बारा किलो प्रति झाड चारा मिळतो. त्यानंतर वर्षात प्रत्येक झाडानंतर उत्पादन वाढत जातं. कापणी केलेली पानं इतर चाऱ्यांसोबत तुकडे करून जनावरांना खाऊ घालायची. उन्हाळ्यात binkateri nivdung जनावरांना दिलं तर आपण जनावरांची तीस टक्के हिरव्या चाऱ्याची आणि पंचवीस ते तीस टक्के पाण्याची गरज भागवू शकतो. त्यामुळे कोरडवाहू आणि दुष्काळी भागांमध्ये निवडुंग हिरव्या चाऱ्याला उत्तम पर्याय ठरू शकतो. तुम्ही उन्हाळ्यात जनावरांसाठी hirva chara म्हणून कोणता पर्याय निवडता आणि तुम्ही सुद्धा जनावरांना binkateri nivdung देणार का? तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.